आपल्या सगळ्यांचे लोकप्रिय उमेदवार मी ज्यावेळी महाराष्ट्राच्या विधानमंडळात होतो माझे सहकारी आदरण सुरेशजी धस त्याचप्रमाणे मी विधानमंडळात काम करत असताना त्यावेळी आपल्या मतदार क्षेत्रातले त्यावेळेचे आमदार साहेबराव दरेकर मंचावर उपस्थित भारतीय जनता पार्टी व सर्व पक्षाचे सर्व सन्माननीय नेते मंडळी आणि उपस्थित बांधवांना आणि बहिणींना आता मला आंबडची सभा करून संभाजीनगरला पावणे सहाच्या आत उतरायचं आहे आणि नागपूरला जाऊन चार सभा आहे त्यामुळे लवकरच निघायचं असल्यामुळे मी काही कोणाचा सत्कार स्वीकारू शकलो नाही याबद्दल त्यांचा सत्कार आता मी स्वीकारला असं जाहीर करतो आणि त्यांची सगळ्यांची क्षमा मागतो आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ही जी निवडणूक आहे ही सुरेश भाऊंच्या भविष्याची निवडणूक नाही आहे ही निवडणूक खऱ्या अर्थाने या मतदार क्षेत्रातल्या जनतेच्या भविष्याचा फैसला करणारी निवडणूक आहे आता सुरेश भाऊंनी जेवढ्या मागण्या माझ्या समोर केल्या यावर एकच उपाय आहे सुरेश भाऊला निवडून द्या आणि दिल्लीला पाठवून द्या मी सगळे काम करायला मदत करेन सुरेश भाऊंनी या भागातल्या जनतेशी आपला परिवार म्हणून लोकांची सेवा केली ज्यावेळी दुष्काळ पडला होता त्या काळामध्ये छावण्या सुरू केल्या एक प्रकारे इथल्या गोर गरीब जनतेच्या सुख दुःखाशी त्यांचा संबंध राहिलेला आहे आणि मला विश्वास आहे की या भागातले गाव गरीब मजदूर शेतकरी या सगळ्यांचं कल्याण करण्याचं आव्हान त्यांनी स्वीकारलं मी पण चार साखर कारखाने चालवतो आणि मला विश्वास आहे की आमच्या सरकारने सगळ्यात मोठा निर्णय कोणता घेतला असेल तर इथेनॉल निर्माण करण्याचा निर्णय हा ऐतिहासिक निर्णय घेतला आज जर इथेनॉल नसतं तर नव्वद टक्के कारखान्यांनी दिवाळं पिटलं असतं आणि ते कारखाने संपले असते आपल्या देशातला शेतकरी केवळ अन्नदाता नाही आहे तो ऊर्जादाता आहे आणि आता केवळ ऊर्जादाता नाही तर इंधनदाता झाला आहे इंधनदाता नाही तर डांबर पण तयार करायला लागला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्या इथला शेतकरी आता विमान जे उडतात त्या विमानाचं हवाई इंधन पण तयार करणारा होणार आहे तुम्हाला माहित आहे मी फोकणा मारणारा नेता नाही आहे जो बात करूंगा वो डंके की चोट पर पूरी करके दिखाऊंगा मी जे ते आणि ते झालाय आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की या देशातल्या शेतकऱ्याचं कल्याण करण्यामध्ये आमच्या सरकारने जे धोरण स्वीकारलेली आहे त्यामुळे गावाचं चित्र बदलल्याशिवाय राहणार नाही आज कापूस स्वस्त आहे कपडा महाग आहे गहू स्वस्त आहे ब्रेड बिस्किट महाग आहे टमाटर संत्रा स्वस्त आहे ज्यूस महाग आहे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सिंचनाच्या सुविधा वाढवायच्या आहेत मी जेव्हा भारत सरकारचा जलसंधारण मंत्री होतो तेव्हा महाराष्ट्राला बारा हजार कोटी रुपये दिले सहा हजार कोटी रुपये प्रधानमंत्री सिंचाई योजनेमध्ये दिले आणि सहा हजार कोटी रुपये जे प्रकल्प पन्नास टक्क्याच्या वरती पूर्ण झाले पण बंद पडले ते प्रकल्प पूर्ण करण्याकरता दिले मराठवाड्यातले आठ प्रकल्प त्यामध्ये होते आणि एवढंच नाही आज आता आमच्या सरकारने सगळीकडे सौर ऊर्जा पंपाची स्कीम सुरू केलेली आहे तुम्हाला माझी विनंती आहे की सगळ्यात महत्वाची गोष्ट शेतकऱ्यांना कोणती कौंट, असेल तर जलसंवर्धनाची गोष्ट महत्वाची आहे आज आमच्या विदर्भामध्ये शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या याचं सगळ्यात मोठं कारण सिंचनाचा अभाव होता आणि म्हणून मी आपल्या राष्ट्रीय महामार्गाचा मंत्री असताना अनेक ठिकाणी नद्या नाल्याचं खोलीकरण रुंदीकरण केलं एक हजारापेक्षा जास्त अमृत सरोवर बांधली परभणी अकोला कृषी विद्यापीठामध्ये अकोल्यामध्ये अडतीस तलाव बांधले आता परभणीमध्ये बांधले अनेक धरणाची माती काढून ती रस्त्यामध्ये वापरली आणि फुकटात काम करून दिलं आणि जलसंवर्धनाचं मोठं काम आपण महाराष्ट्रात केलं मला नऊ डॉक्टरेट मिळाल्या त्यापैकी महात्मा ज्योतिबा फुले राहुरी युनिव्हर्सिटीची बाबासाहेब आंबेडकर औरंगाबाद संभाजीनगरची त्याचबरोबर परभणी कृषी विद्यापीठाची पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाची अशा अनेक डिलीट मिळाल्या फार सोपं काम आहे धावणाऱ्या पाण्याला चालायला ला लावा चालणाऱ्या पाण्याला थांबायला लावा आणि थांबलेल्या पाण्याला जमिनीला प्यायला लावा गावातलं पाणी गावात घरातलं पाणी घरात शेतातलं पाणी शेतात जसं आपण आयुष्यभर पैसे गोळा करतो नोकरी करत असताना दर महिन्याला डिपॉझिट करतो आणि रिटायरमेंट झाल्यावर सगळे पैसे मिळाले की बँकेत डिपॉझिट करतो आणि व्याजावर आपला उदरनिर्वाह करतो तसं पाणी देखील डिपॉझिट केलं पाहिजे प्रत्येक विहिरीचा पंप हा उन्हाळ्यात देखील सात ते आठ तास चालला पाहिजे आताच मी माझ्या गावाला तीन विहिरी आहे माझ्याकडे भारत सरकारच्या योजने साडेसात हॉस पॉवरचा तीन सोलर पंप आहे पण केवळ एकच तास पाणी मिळायचं मी गावाच्या नदीचं खोलीकरण रुंदीकरण केलं आता आठ तास पाणी मिळतं ता, साठ एकराचं इरिगेशन आहे एका एकरामध्ये दहा एकरात माझ्याकडे आठशे ऐंशी टन म्हणजे एका एकरात अठ्ठ्याऐंशी टन ऊस झाला आता माझ्याकडे तुरी ज्या आहेत त्या सहा फुटाच्या आहेत साखर कारखान्या मधून जे खत होत प्रेसमड स्पेंट वॉश पासून त्याच एक इंडियन ऑइलच्या फरीदाबादच्या लेबर कल्चर आणलं की पन्नास हजार टन खात तयार करतो द्रोण मधून स्प्रेइंग केलं पहिले युरिया आणि मिश्र खताच्या बॅग आपण विकत घेत होतो खत फेकायचं काम करत होतो पंच्याहत्तर टक्के वाया जात होत खत आणि फक्त पंचवीस टक्के पिकायला जात होत आता द्रोणनी स्प्रेंग केलं आपल्या सरकारने महिला बचत गट गतल, गटाला द्रोण दिले आणि त्यामुळे आता आपण द्रोणनी जर स्प्रेइंग केलं तर पंच्याहत्तर टक्के खत पिकायला जात आणि पंचवीस टक्के फक्त वेस्ट होत नवीन नवीन टेक्नॉलॉजी आणल्या आमच्याकडे आम्ही जे तिरुपतीला केस कापतात लोक ते चार ट्रक केस आणून ऍसिड तयार करतो प्लॅन बुस्टर म्हणून अम्युनिसिड बेस्ट तयार केले आणि रशियातून एक स्पेशल ऑर्गॅनिक कार्बन वाढण्याकरता एक औषध तयार केलं आणि आज आमच्या इथे शंभर एकशे दहा टनापर्यंत लोकांनी ऊस केला जिथे पंच्याऐंशी पॉईंट एट फाईव्ह ऑर्गॅनिक कार्बन आहे तिथे ऊसाचं उत्पादन वाढलं त्यामुळे आपल्याला उत्पादन वाढवायचं आणि उत्पादन खर्च कमी करायचा आहे आपल्या इथल्या प्रेस पराट्या तुराट्यापासून आपण सीएनजी बनवायला सुरुवात केली मी ट्रान्सपोर्ट मंत्री आहे इलेक्ट्रिकवरच्या गाड्या आणल्या इलेक्ट्रिकच्या बसेस आणल्या इलेक्ट्रिकच्या स्कूटर आणल्या आता इलेक्ट्रिकचा ट्रॅक्टर इथेनॉलवरचा ट्रॅक्टर आणि एवढंच नाही तर सीएनजीवर चालणाऱ्या गाड्या आणि सीएनजी वर चालणारा ट्रॅक्टर महेंद्र कंपनीने ऑलरेडी लाँच केलेला आहे जर शेतकऱ्यांनी तयार केलेल्या वर जर ट्रॅक्टर चालला तर मला विश्वास आहे की आपल्या सगळ्यांची पंच्याहत्तर ते ऐंशी हजार रुपये वर्षाची बचत होणार आहे बांधवांना बेणींना केवळ स्मार्ट शहर नाही स्मार्ट विलेज झालं पाहिजे गावातल्या तरुण मुलाच्या हाताला काम मिळालं पाहिजे काँग्रेसच्या काळामध्ये अशी परिस्थिती होती गावात जायला रस्ता नव्हता अनेक गावाला रस्ते नव्हते कारण नीती जी काँग्रेस सरकारने स्वीकारली त्यांनी कधी ग्रामीण भागाच्या विकासाला प्राधान्य दिलं नाही अटल बिहारी वाजपेयी देशाचे प्रधानमंत्री झाले मी महाराष्ट्रामध्ये बांधकाम मंत्री होतो मुंबईमध्ये पंचावन्न उड्डाण पूल बांधले वरळी बांद्रा सिलिंग प्रोजेक्ट बांधला मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे बांधला मला अटलजींनी दिल्लीला बोलावलं आणि त्यांनी सांगितलं की प्रत्येक गावाला जोड रस्त्याने मजबूत रस्त्याने जोडणारी योजना तयार कर मी तीन महिने काम केलं अटलजींना माझा रिपोर्ट दिला आणि महिन्याभराच्या डॉक्टर अब्दुल कलाम साहेबांनी घोषणा केली त्या योजनेचं नाव होत प्रधानमंत्री ग्राम सडक योजना ती बनवण्याचं सौभाग्य मला मिळालं आणि हिंदुस्थानच्या इतिहासामध्ये साडेसहा लाख गावापैकी साडे तीन गावांना साडेतीन लाख गावांना मजबूत रस्त्याने जोडण्याचं काम जर कोणी केलं असेल तर अटल बिहारी वाजपेयीजींनी केलं माझ्या बांधवांनो बहिणींना गावामध्ये शाळेची बिल्डिंग नव्हती बिल्डिंग असेल तर त्या ठिकाणी शिक्षक नव्हते शिक्षक होते नव्हते तर विद्यार्थी नव्हते आणि तिन्ही होते तर शिक्षण नव्हतं गावामध्ये दवाखाने नव्हते डॉक्टर होते नर्स नाही नर्स असेल तर दवाई नाही आणि तिने असेल तर कोण मारायला जाईल मी डेअरी सुरू केली होती लॉ कॉलेजमध्ये शिकत असताना सहा गायी दोन मशी विकत घेतल्या पण गाय गरम झाली का सांड मिळत नव्हता सांड नाही तर गावात डॉक्टर राहत नव्हता डॉक्टर <laughs> गावात राहिला तर गाय गरम होत नव्हती आणि शेवटी माझ्या डेअरीचा बँड माझ्या बाजला मी बैठक विकून टाकले सगळे जण हे काँग्रेसच्या सरकारमध्ये आणि आता तुमच्या भागामध्ये दुधाचं उत्पादन सुरू आहे माझी सुरेश भाऊला विनंती आहे आम्ही भारत सरकारने एक योजना आणली आहे की आपल्या इथे बावन साली गिर जातीची गाय ब्राझील मध्ये गेली होती ती आता साठ लिटर दूध देणारी झाली त्या गायीपासून एक सांड तयार झाला टोरांडो त्याचं सेमेन्स इंडियामध्ये आणलं आणि आपल्या इथल्या देशी गाईला दिलं आणि आता आपण बेटी बचाओ अभियान करायची गरज नाही गाईमध्ये आता शंभर टक्के गोरीच होईल आणि जशी टेस्ट्यूब बेबी आहे तसं एम्ब्रिओ ट्रान्सफर करण्याचे हॉस्पिटल सुरू झाले पहिलं चितळेंनी सांगलीत टाकलं दुसरं मी व्हेटर्नरी युनिव्हर्सिटीत नागपूरला टाकलं तिसरं शरद पवार साहेबांनी बारामतीत टाकलं आणि तिन्ही हॉस्पिटलचं उद्घाटन मीच केलं आता चौथा सुरेश भाऊ इथे टाका आणि या प्रत्येक शेतकऱ्याजवळ वीस लिटर पेक्षा जास्त दूध देणाऱ्या देशी गायी असल्या पाहिजे याची व्यवस्था करा आम्ही आम्ही भारत सरकारनं तुम्हाला मदत करू मला माहिती आहे की दुधामुळे काय फायदा होतो तुम्ही एवढ्या टाळ्या पिटता मला माहित आहे तुम्ही किती माल कमवता <laughs> काँग्रेस पक्षाने या मूलभूत प्रश्नाकडे लक्ष नाही दिलं तर त्यांनी सांगितलं की भारतीय जनता पार्टी निवडून आली तर बाबासाहेबांचं संविधान बदलवणार आहे मी कायद्याचा विद्यार्थी आहे लॉ ग्रॅज्युएट आहे संविधान शिकलो आहे पेपर दिलाय तुम्हाला आठवते चौऱ्याऐंशी साली केशवानंद केशवानंद भारती केस झाली सुप्रीम कोर्टात चीफ जस्टिस ऑफ इंडिया आणि त्यांच्या बरोबर दहा न्यायमूर्ती खंडपीठांनी निर्णय दिला आणि त्या निर्णयात असं सा सांगितलं की सायलेंट फीचर्स ऑफ द कॉन्स्टिट्यूशन कनॉट बी चेंज भारतीय घटनेचे मूलभूत तत्व कोणी बदलू शकत नाही बदलणार नाही आणि मी तुम्हाला विश्वास देतो की आम्ही कधी घटनेला बदलू देणार नाही बदलणार नाही याचा आमचा निर्धार पण जे आमचे युवा नेते घटना घेऊन फिरून राहिले त्यांना इतिहास माहिती नाही याच काँग्रेस पक्षाने एकोणीसशे पंच्याहत्तर साली इमर्जन्सी लावली आणि ज्यावेळी अलाहाबाद हायकोर्टामध्ये इंदिरा गांधींच्या विरोधात निर्णय झाला तेव्हा काँग्रेस पक्षाने बाबासाहेबांच्या संविधानाच्या धज्या उडवल्या सगळं संविधान तोड मरोड केलं त्यानंतर जनता पार्टीचं सरकार आलं त्या सगळ्या दुरस्त्या रद्द करून पुन्हा संविधानाला वाचवण्याचं काम केलं ज्यांनी संविधानला तोडण्याचं पाप केलं ते तुमच्याकडे येऊन खोटा प्रचार करत आहेत जेव्हा कन्व्हिन्स करता येत नाही तेव्हा कन्फ्युज करण्याचा प्रयत्न करत आहे मुसलमानांना सांगता देखो ये बीजेपी वाले खतरनाक आहे चुन कर आएंगे तो आपको कटवा देंगे पाकिस्तान भिजवा देंगे सुरक्षित रहना है तो पंजे पर मोर लगाओ लगाओंध बहनी सदुस योजना है गैस सिलिंडर शेगड आयुष्य योजना है आता लाड़की बहन योजना आली को तरी योजना का मुसलमानांनी आणि दलितांनी अर्ज करता कामा नाही असं लिहिलं कुठं आमच्या योजनांचा फायदा जात पंत धर्म भाषा सगळ्यांना आहे सबका साथ सबका विकास सबका प्रयास सबका विश्वास हेच सूत्र घेऊन आम्ही काम केलं मी तर जातीवाद पाळतच नाही मी पण लोकसभेचा सदस्य आहे माणूस हा जातीनी मोठा नाही आहे जात पंत धर्म भाषा संप्रदायानी मोठा नाही माणूस हा गुणांनी मोठा कधी आपण बाबासाहेब आंबेडकरांची जात पाहतो का शिवाजी महाराजांची जात पाहतो का महात्मा ज्योतिबा फुलेंची जात पाहतो का राजर्षी शाहू महाराजांची जात पाहतो का कधी आपण तुकाराम महाराजांची जात पाहतो का ज्ञानेश्वर महाराजांची जात पाहतो का एकनाथ महाराजांची जात पाहतो का गाडगे महाराजांची जात पाहतो का माहिती कारण माणूस आपल्या कार्याने श्रेष्ठ आहे या समाजातली छुवाछूत अस्पृश्यता जातीयता समूळ नष्ट झाली पाहिजे आर्थिक समता आणि सामाजिक समता प्रस्थापित झाली पाहिजे हेच तत्व बाळगून आम्ही काम करण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की यावेळी या, या मतदारसंघामधून आपण सुरेश भाऊना प्रचंड मताने विजयी करा आणि त्यांना आपली सेवा करण्याची संधी द्या आणि तुमच्या भविष्याचा फैसला योग्य प्रकारे करून या आष्टी मतदारसंघामध्ये ऐतिहासिक विकास सुरेश भाऊ केल्याशिवाय राहणार नाही आणि रस्त्याची जेवढी काम आहे त्याची गॅरंटी माझी आहे सौ बिमारी का एक इलाज सुरेश भाऊंना निवडून द्या धन्यवाद भारत माता की भारत माता की भारत माता की दे। दे। दे�